नमस्कार सर्वांना, गुड इव्हिनिंग. कसे आहात सर्व तुम्ही? मस्त मजेत आणि आनंदी असाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे बघा सोमवार सायंकाळ साडेसहा नंतरचा. आता कसं आहे ना, पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे काय होते पावसाळ्यात खूप प्रमाणात मच्छर वाढतात. त्यामुळे मी दोन तीन दिवसातून बेशी पावडर अशी अंगणात टाकत असते, मग मच्छरचं प्रमाण जरा कमी होतं. तर चला आज मी तुम्हाला सांगणार आहे माझं दहावीनंतरचं शिक्षण का नाही झालं आणि लग्ना अगोदर माझं आणि माझ्या मिस्टरांचं काय नातं होतं. तर तुम्ही म्हणणार की आम्हाला का सांगते, तर तेच तेच स्वयंपाकाविषयी ऐकून ऐकून ऐकणाऱ्याला पण जरा कंटाळा येतो, त्यामुळे म्हटलं थोडासा वेगळा विषय घेऊ. तर माझं माहेर बेलपिंपळगाव, आम्ही दोन भाऊ आणि दोघी बहिणी असे चार जण आहोत. तर माझं दहावीपर्यंत शिक्षण बेलपिंपळगाव येथील श्री हनुमान विद्यालय येथे झालं. तर दोन हजार दोनमध्ये माझी दहावी झाली. पुढे शिकण्याची माझी खूप इच्छा होती बरं का, परंतु नशिबाची साथ नव्हती आणि काही कारणामुळे नाही शिकता आलं. तर दोन हजार दोनमध्ये माझा मोठा भाऊ संभाजीनगरला ए टी टीचं शिक्षण घेत होता. तर माझ्या ॲडमिशनसाठी तो गावी आला होता. पण माझा भाऊ आणि माझे मधले चुलते त्यांचं थोडंसं बोलणं झालं होतं. ते मला माहीत पण नव्हतं की ते बोलले होते की आपल्याला पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे. पण तरी पण माझ्या भावाने ना आमच्या शेजारीच माझी एक मैत्रीण राहते बघा, तर तिच्या भावाकडे थोडीशी चौकशी केली होती की तिला अकरावीसाठी घालायची आहे का, तर तिचा भाऊ नाही बोलला. मग मला पण सोबत नव्हतं. आणि कसं आहे ना, पूर्वी आता कसं म्हणजे एकटीला जाऊन देत नव्हते, जोडीदार पाहिजे. आणि तिकडे कसं कॉलेजला जायचं म्हटलं तर टाकळी भान किंवा मग नेवासा, श्रीरामपूर असं बाहेरगावी जावं लागतं. तर बाहेरगावी जावं लागत असल्यामुळे काय ना, एकतरी जोडीदार पाहिजे. आणि मग मला जोडीदार नव्हतं, त्यामुळे मग माझंही पुढचं शिक्षण नाही झालं. पण माझ्या आईची खूप इच्छा होती बरं का मी पुढं शिकावं म्हणून, पण नाही शिकता आलं. आणि त्यानंतर मग माझं दोन हजार तीनमध्ये माझ्या मधल्या चुलतीच्या भाऊजाईच्या मावस भावासोबत लग्न जमलं. आणि वीस बारा दोन हजार तीनमध्ये माझं लग्न झालं बघा. तर मला तीन चुलते आणि माझे वडील चौथे, अशी आमची म्हणजे खूप मोठी फॅमिली आहे. परंतु माझे मोठे चुलते आणि मधले चुलते आत्ता म्हणजे या जगात नाही आहे, ते वारलेले आहेत. तर काय होतं आहे ना, त्यांनी आमच्यासाठी खूप क म्हणजे खूप काही केलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच आम्हाला आज चांगले दिवस बघायला भेटलेले आहेत. तर एखाद्या दिवशी त्यांची खूप आठवण येते बरं का, कारण त्यांच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आहोत. पूर्वी कसं असायचं, जर कुणाची परिस्थिती वाईट असेल, वडील लक्ष देत नसेल तर चुलते, मामा, मावशा एकमेकांकडे खूप लक्ष द्यायचे बघा. परंतु आता तसं नाही राहिलं. तसंच माझे वडीलसुद्धा आमच्याकडे एवढं लक्ष देत नव्हते. अक्षरशः आम्ही दहावीला गेले तेव्हा ना आमच्याकडे म्हणजे वह्या पुस्तक घेण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. परंतु माझ्या मामाने मला दहावीला असताना पुस्तके घेऊन दिली आणि वह्या घेण्यासाठी पैसे दिले, त्यामुळे माझे दहावीपर्यंत शिक्षण झाले. तर या व्हिडिओमध्ये एवढेच. पुढची स्टोरी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. तर इथे बघा माझी खिचडी वगैरे परतून झालेली होती आणि इथं भाजलेल्या मुगाची मी मस्त अशी भाजी केलेली होती आणि त्याला लसणाची फोडणी वगैरे दिलेली होती आणि लगेच भाकरी करायच्या होत्या. तर भेटू आपण उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बाय सर्वांना.